नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानीचा जाऊ दे हीच मी स्वामी चरणी प्रार्थना करते. तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंट करा श्री स्वामी समर्थ. चला तर मग आज एक नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 13 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरपर्यंत दत्त जयंतीनिमित्त आपल्याला काही विशेष सेवा करायची आहे आणि या सेवेमुळे कितीही अशक्य गोष्टी असेल त्या मार्गी लागतात. दत्त जयंतीनिमित्त 21 दिवस करा ह्या विशेष सेवा. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लवकरच दत्त जयंती सुरू होणार आहे. तर याच दत्त जयंतीचं औचित्य साधून आपल्याला 21 दिवसांची स्वामी समर्थ महाराजांची संकल्पयुक्त सेवा करायची आहे या 21 दिवसांमध्ये. तर ती कशी करायची, कुठली करायची तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण वर्षभरामध्ये म्हणजे 365 दिवसामध्ये स्वामी चरित्र सारामृताचे 108 पारायण आपण हे दरवर्षी वर्षभरामध्ये 108 करत असतो. जे जे सेवेकरी स्वामी चरित्र सारामृताचे 108 पारायण करत असतात दरवर्षी 108 घरामध्ये, त्यांच्या घरामध्ये कुठलंच संकट येत नाही, कुठलीच दुःख बाधाही येत नाही, असा आपल्याला अनुभव आहे या स्वामी चरित्र पारायणाचा. पण काही जणांना पुढे पारायण करू शकत नाही, ज्यांना हे 108 पारायण करणं शक्य होत नाही तर त्यांनी आता दत्त जयंती आहे, स्वामी पुण्यतिथी आहे, प्रकट दिन आहे, मग आपण याचंच औचित्य साधून आपण पारायण करत असतो, सेवा करत असतो या दिवसांमध्ये. आता 4 तारखेला 4 डिसेंबर 2025ला दत्त जयंती असल्यामुळे आपल्याला सेवा ही 13 नोव्हेंबरपासून ते 4 डिसेंबरपर्यंत या 21 दिवसांच्या कालावधीमध्ये महाराजांची अतिशय उच्च कोटीची सेवा ही आपल्याला करायची आहे. तर आपल्याला सेवा ही स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला 21 पारायण करायचे असतात. 21 पारायणाबद्दल बऱ्याचशा महिलांना अजूनही गैरसमज आहे. तर तुम्हाला सांगायचं आहे की एक पारायण कधी होतं, तर एक पारायणासाठी आपल्याला 1 ते 21 अध्याय पठण करावं तेव्हा आपलं एक पारायण होतं. म्हणजेच आपल्याला असे 21 पारायण करायचे आहे. असं आपल्याला 21 दिवस अखंड पारायण करायचे आहे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना अखंड शब्द वापरायचा नाहीये. त्याचं कारण तुम्हाला सांगते, अखंड शब्द तो वापरायचा नाहीये म्हणजे आपण म्हणतो की आपल्याला सलग 21 दिवस पारायण करायचे आहे असा शब्द आपल्याला वापरायचा नाहीये. फक्त एवढंच संकल्प करायचा आहे की आपल्याला 21 पारायण करायचे आहे. म्हणजे आपल्याला काही अडचणी आल्या तर आपण ते दिवस सोडून पुढं कंटिन्यू 21 पारायण करणार आहोत. तर या 21 दिवसामध्ये आपल्याला जर मासिक धर्म हे खूप मोठी अडचण असते, तर या 21 दिवसामध्ये आपल्याला काही अडचणी आल्या, जसं की आपल्याला माहिती आहे की आता आपलं लग्न कार्य सुरू झालेले आहे, अशा वेळी आपलं वाचन हे स्किप होतं. त्यामुळे आपण काय काय करू शकतो, तर तुम्ही एखादा दिवस स्किप झाला तरीही चालेल. अशा वेळेस काही या काळामध्ये आपल्याला मासिक धर्म असला तर त्या दिवसांमध्ये सुद्धा आपल्याला पारायण वाचता येणार नाही. मग तो मासिक धर्म पूर्ण झाल्यावर आपल्याला पुढची पारायण करायची आहे. काही अडचणी असल्यामुळे 13 ते 4 तारखेपर्यंत जर तुमचा मासिक धर्म असेल, तुम्हाला काय करायचे आहे तर तुम्हाला अगदी 13 तारखेच्या आधी सेवेला सुरुवात करायची आहे. म्हणजे आपली जी आपली तारीख माहिती असेल मासिक धर्माची, तर त्या हिशोबाने आपल्याला आपली 21 पारायण कसे होईल या हिशोबाने आपल्याला सेवा ही चालू करायची आहे.
मग तुम्ही ही सेवा 9 तारखेला करा, 7 तारखेला करा, तुम्ही ह्या कोणत्याही तारखेला चालू करू शकता तुमच्या मासिक धर्माचे तारीख पाहून. 13 ते 4 मध्ये ज्यांना जमणार आहे की त्यांनी नक्कीच ही सेवा त्या दिवशी करावी. ज्यांना नाही जमणार त्यांनी माहिती आहे की आपल्याला लग्नाला जायचं आहे कोणाच्या किंवा घरात लग्न आहे कोणाचं, कुठे बाहेरगावी जायचं आहे या दिवसांमध्ये, तुम्ही त्या तारखेच्या हिशोबाने तुमचे पारायण चालू करू शकता. 4 तारखेपर्यंत ही सेवा तुमची पूर्ण झाली पाहिजे. जरी नाही झाली तुमची 4 तारखेपर्यंत तर तुम्ही पुढेही ही कंटिन्यू 21 पारायण होऊस तर करू शकता 3-4 तारखेच्या नंतर सुद्धा. पण आपल्याला असा संकल्प करायचा आहे की दत्त जयंतीपर्यंत आपल्याला 21 पारायण करायचे आहे. जेव्हा संकल्प करतो ना की दत्त जयंतीपर्यंत मला हे पारायण करायचे आहे, किती पण अडचण येऊ, पण मला त्रास होऊ, पण मला हे 21 पारायण करायचे आहे, आपण असा संकल्प करतो ना किंवा आपण मनोमन प्रार्थना करतो, त्या गोष्टी घडतच असतात. जर आपल्याला काही अडचणी येत असेल तर थोडीशी आधी सेवा सुरू करायची आहे आपल्याला. म्हणूनच आपण संकल्प करताना अखंड शब्द वापरायचा नाही. म्हणजे आपण संकल्प करणार आहोत की मी 21 पारायण करणार आहे, फक्त अखंड करणार आहे असा शब्द वापरायचा नाही. म्हणजे आपल्याला एकही दिवस स्किप नाही करावा लागणार जर तुम्ही अखंड शब्द वापरला तर. फक्त आपण असा संकल्प केला की मी 21 पारायण करणार आहे श्री स्वामी समर्थ सारामृताचे तरी चालेल. म्हणून अखंड शब्द वापरायचा नाही. स्वामी समर्थ सारामृताचे पारायण करण्याआधी 108 माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे 11 वेळेस. एक माळ म्हणजे 108 वेळा, अशा आपल्याला 11 वेळेस श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे या पारायणाच्या वेळेस. त्याच्याबरोबर दररोज 11 वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तिन्ही सेवा आपण या दिवसात करू शकतो. तिन्ही स्वामी सेवेपैकी जर ज्यांना फक्त पारायण करायचे आहे तर त्यांनी करावं. त्यांना वाटतं की मी सकाळी स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करेल, संध्याकाळी 11 माळी जप करेल तर त्यांनी करावं. त्यांना वाटतं मला तिन्ही सेवा करायच्या तर त्यांनी तिन्ही सेवा करा. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या तिन्ही सेवा करू शकता. जर शक्य नसेल तर तुम्ही यापैकी कोणतीही एक सेवा करू शकता. वाटतं की नामजप फक्त करणं शक्य होईल तर त्यांनी फक्त नामजप करावा. स्वामी समर्थ मंत्राचा जप हा 11 वेळेस 11 माळी करावा. तारक मंत्राचा जप 11 वेळेस करावा. ज्यांना श्री स्वामी चारित्र सारामृताचे पठण करणं शक्य होणार नाही अशा महिलांनी रोज श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. त्या पद्धतीने 21 दिवस तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. हा जप करताना सुद्धा आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा? आधी आपलं नाव गोत्र बोलावं, तर महाराजांकडे आपली इच्छा सांगावी ज्या इच्छेसाठी आपण हा संकल्प करत आहोत. नुसतं नाम जप केला तरीही तुम्हाला तेवढेच फळ मिळेल आणि पारायण केले तरी तेवढेच फळ मिळेल. फक्त संकल्प करून तुम्ही ही सेवा चालू करा. आजपर्यंत ज्या ज्या महिलांनी या सेवा केल्या ना त्यांना अनुभव आलेलेच आहे. स्वामी सेवेत आले आणि वाया गेले असा कोणीच नाही. स्वामी महाराज परीक्षा बघतातच आणि ते बघणारच, कारण त्यांना तुम्ही जास्त प्रिय आहे. प्रत्येकाला असं वाटत असतं की मला देवाने भरपूर द्यावं. संसारिक जीवनात अडचणी आपल्याला असंख्य असतात आणि आपल्याला असं वाटत असतं की परमेश्वराने आपल्याला भरभरून द्यावं, म्हणून आपण या सेवा कराव्या व महाराजांनी आपल्यासोबत राहावं व आपल्या अडचणीमध्ये माझ्यासोबत राहावं आणि अडचणी, दुःख, संकट येतच असणार आहे. त्या संकटावर, दुःखावर आपल्याला मात करण्यासाठी शक्ती महाराज द्यावी यासाठी आपल्याला या सेवा करायच्या आहे. असा कोणताच मनुष्य नाही आहे की त्याला संकट दुःख नाही आहे, हे प्रत्येकाला असतं, पण त्या आपल्याला काही कमी कराव्या आणि आपल्यासोबत महाराज असले की आपल्याला त्याची भीतीही वाटावी नाही, म्हणून आपण या सेवा करत असतो. ते कुठले संकट, कुठली अडचणी काहीच नाही, महाराज सगळं आपलं निभावून नेतात. जेव्हा आपण स्वामीची सेवा करत असतो तेव्हा आपल्याला अनुभव तर येतच असतात, यात काही शंका नाही. आता तुम्हाला सेवा काय करायची, संकल्प काय करायचा ते सांगितलं आहे. जवळ केंद्र असेल, मठ असेल स्वामी महाराजांचा, तर त्या केंद्रामध्ये, मठामध्ये जाऊन तुम्ही नारळ, खडी साखर ठेवा महाराजांना. महाराजांना विनंती करा, महाराज मी अशी अशी सेवा आहे, तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे ही सेवा पार करून घ्या. जर तुमच्याकडे केंद्र नसेल जवळपास, अशा वेळेस तुम्ही केंद्रात जाणं शक्य नसेल, मठात जाणं शक्य नसेल, तर तुम्ही घरातल्या घरात महाराजांना प्रार्थना करावी. आपल्या ज्या काही अडचणी आहे कुठल्या त्या कारणासाठी तुम्ही ही सेवा करत आहात ते सगळंच महाराजांकडे सांगायचं आहे आपल्याला. आणि असं बोलून आपल्याला सेवा ही सुरू करायची आहे. त्यांचे 11 गुरुवार चालू आहे, त्यांना गुरुवारी चरित्र सारामृताचे दोनदा पठण करावं लागेल. ज्यांचे गुरुवार 11 गुरुवार चालू आहे त्यांना 11 गुरुवारची सेवा ही वेगळी आहे आणि आता ही दत्त जयंतीसाठी आपण 21 दिवसांची संकल्प करून सेवा करतो तर ती वेगळी आहे. मग तुम्ही ही एकदा सकाळी वाचा आणि एकदा संध्याकाळी वाचा. आता बघा 13 ते 4 मध्ये जवळपास 4 गुरुवार येतील. मग अशा वेळेस तुम्ही आधी सेवा चालू करू शकतात. आपल्याला आधी सेवा चालू करायची आहे. एखादा दिवस आपला जर स्किप झाला तर तो आपल्याला पूर्ण करता येईल अशा हिशोबाने. अगदी तुम्ही ही सेवा व्हिडिओ बघितला ज्या दिवशीपासून चालू केली तरीही चालेल, उद्या केली तरीही चालेल. जे तुमचे स्किप झालेले दिवस पण पूर्ण होईल. 4 डिसेंबरपर्यंत आपल्याला ही सेवा पूर्ण करायची आहे 21 दिवसांची. जरी तुमचे शक्य नाही झाले लवकर सेवा चालू करून तर तुम्ही 4, 5, 6, 7 तारखेपर्यंत सुद्धा करू शकता. त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही या सेवा करायचीच आहे 21 पूर्ण पारायण होस तर आपल्याला. पण आपण संकल्प का करतो? कारण संकल्प केल्यावरती पण त्याला बांधील असतो, पण संकल्प करत असतो, नाहीतर चाललंय चाललंय म्हणून आपण काही करायचं काही नाही करायचं असं करत असतो. तो कधी नाही करत व म्हणतो माझ्याकडून सेवा होतच नाही, मी 108 संकल्प केला होता, मग ती सेवा होत नाही. आपण नुसतं करायचं म्हणून करतो, आपल्याकडून ती संकल्प केल्याशिवाय पूर्ण होत नाही. त्यासाठी आपल्याला संकल्प करायचा आहे, म्हणजे आपण त्या संकल्पेमध्ये बांधील असतो आणि आपल्या मनाला पण वाटतं की आपण संकल्प केलाय, आपण पूर्ण करतोच. संकल्प केला नाही तर होतच नाही, पण प्रयत्न करा. किती पण अडचणी आल्या तरी, अडचणी दुःख संकट आले तरी सुद्धा प्रयत्न करा. त्यांचे 108 स्वामी चरित्र सारामृताचे पारायण चालू आहे. ही सेवा करायची गरज नाही. ज्यांनी वर्षभर 108 स्वामी चरित्र सारामृताचे पारायण चालू आहे त्यांनी या पारायण नाही केले 21 दिवसाचे तरी चालेल. ही सेवा करायची गरज नाही आहे. ज्यांना 108 शक्य झाले नाही वर्षभर करणं त्यांच्यासाठी ही 21 दिवसांची स्वामी सारामृत पारायणाची सेवा करायची आहे. पण ज्यांना रोज करणं शक्य होत नाही त्यांच्यासाठी ही 21 दिवसाची खूप प्रभावी सेवा आहे.
त्यानंतर आपल्याला गुरुचरित्राचं पारायणसुद्धा करायचं आहे दत्त जयंतीनिमित्त. दत्त जयंतीपर्यंत अखंड तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा की हे दिवस इतके महत्त्वाचे असतात. त्या दिवसामध्ये इतक्या सात्विक लहरी असतात आणि आपण सेवा करून आपल्यामध्ये त्या उत्कृष्ट करत असतो. आता मी तुम्हाला सेवेचं सांगितलं कधी कुठून सुरुवात करायची. बघा नियम अटी काय आहेत. अर्थातच संकल्पयुक्त सेवा आहे, तर या 21 दिवस पारायण करणार आहोत तर तेव्हा तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे, म्हणजे दुसऱ्याच्या घरचं तर खायचं नाही आहे. या कालावधीमध्ये जर तुम्ही कोणाच्या लग्नाला गेलं तर तिथं सुद्धा तुम्हाला जेवण करायचं नाही आहे, कारण आपण इतकी जीव तोडून सेवा करत असतो आणि परान्नाने दोष लागतात आपल्याला. त्यामुळे या पारायणाच्या काळामध्ये परान्न करूच नये. पण तुम्ही जर या काळामध्ये माहेरी गेला तर माहेरी खाऊ शकतात. माहेरचे जर तुम्ही गेला तर माहेरचे लग्न आले किंवा कुठले तरी कार्यक्रम आले तर माहेरच्या घरचं तुम्ही खाऊ शकता. बाकीचं जर कुठे लांबचे लग्न आहे, कुठेतरी लग्न आहे तर त्या लग्नामध्ये परान्न खाऊ नका. तर परान्न शक्यतो टाळावे, आचार्याचे पालन करावं. त्याच्याबरोबरच तर 21 दिवसात आपल्याला मांसाहारसुद्धा करायचा नाही आहे. घरातले खाणार आहे तर त्यांना काय करायचं ते करू द्या, त्यांना खायचं असेल तर त्यांना खाऊ द्या, पण तुम्ही खाऊ नका. जो पारायण करणार आहे, जो सेवा करणार आहे त्यांना मांसाहार करायचा नाही आहे. पर्यंत 21 पारायण पूर्ण होत नाही तोपर्यंत. आता या पारायणामध्ये अचानक सुतक आलं, अचानक विटाळ आला तर तुम्ही ते पूर्ण दिवस होऊन जाऊ द्या, मग तुम्ही पारायण पुढे कंटिन्यू करा तुमचं विटाळ संपल्यावर, सुतक संपल्यावर. कारण आपण संकल्प केलेला आहे, संकल्प हा मोडता येत नाही. कारण जेव्हा विटाळ येतो तो 10-12 दिवस चालतो, सुतक येतं ते बी सुतक येतं ते 13-14 दिवस चालते, तो खूप मोठा गॅप होतो. तर आता हे 21 पारायणाचा संकल्प केलेला आहे. जर काही काही आलंच, काहीतरी दुःख आलं झाली तर 12-13 दिवस थांबावं, सेवा कंटिन्यू करावी. संकल्प केल्यावर सेवा करायला तुम्ही बांधील असतात, त्यामुळे सेवा तुम्हाला ही करावीच लागतात. तसं तर आपण महाराजांची सेवा कुठेही कधीही करू शकतो, पण संकल्पयुक्त सेवा ही तुम्ही शक्य असेल तर महाराजांसमोर बसूनच करायची असते. महाराजांच्या चराचरणामध्ये बघा, आपण इतर वेळेस नित्यसेवा ही कुठेही करू शकतो, गाडीत करू शकतो, कुठे पण करू शकतो, जप चालता बोलता फिरता तुम्ही कुठं पण करू शकतात. स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ हा ना इतका छोटा आहे, ज्यांना सवय आहे, ज्यांना माहिती आहे त्यांना एक तासामध्ये हा वाचून होतो. पण जर तुम्ही नवीन असाल तरीसुद्धा तुम्हाला 1 ते 1.5 तास हा लागतो वाचायला. मग तो वेळ बघा, दत्त सेवा ही 12 ते 12:30पर्यंत, 12 ते 12:30 करत नाही, कारण तो दत्त महाराजांचा भिक्षा मागण्याचा वेळ आहे. तर हा टाईम सोडून तुम्ही हा कधीही करू शकतात. अगदी तुम्ही रात्री 10ला सुद्धा करू शकता. तर हा टाईम सोडून तुम्ही ही सेवा कधीही करू शकता, सकाळी रात्री कधीही, काहीच अडचण नाही. जप पण तुम्ही रात्री 12 वाजता करू शकता, सकाळी करू शकता, दुपारीही करू शकतात. मी चरित्र सारामृत रात्री 12 वाजता वाचलं तरीही चालेल, सकाळी वाचले तरीही चालेल. तुम्हाला ज्या टायमिंगला शक्य असेल त्या टायमिंगला तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे पारायण हे करू शकतात. 21 दिवसाचे पारायण आपल्याला करायचे आहे संकल्पयुक्त आणि दत्त जयंतीपर्यंत आपले पारायण पूर्ण होईल अशा यांनीच आपल्याला ते पारायण संकल्प करायचे आहे. फक्त आपल्याला एकाच वेळेस पारायण 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचायचे आहे. तर ही सेवा चुकवू नका, कारण वर्षभर ना 108 पारायण करायला बऱ्याच महिलांना जमत नाही. बऱ्याच महिलांना माहिती आहे की अगदी 20-30 पारायण होतात आणि नंतर गॅप होतो. पण या पद्धतीने जर पारायण केलं तर काहीच अडचण येणार नाही, आपल्याकडून करूनच घेतात. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की ही सेवा करायला चुकवू नका. शक्यतो साई चरित्र सारामृत पठण करताना काळे वस्त्र परिधान करू नये. बाकी कुठल्याही रंगाचे तुम्ही वस्त्र परिधान करू शकता. आणि ही सेवा कोणीही करू शकतं, अगदी कॉलेजला जाणारे मुलं मुली, शाळेत जाणारे पण असेल ते ज्यांना करायचे आहे ते सर्व सेवा करू शकत्या. त्यांची इच्छा आहे ते त्यांनी नामजप करा, ज्यांना पारायण करायचे आहे त्यांनी पारायण करा. तर महाराजांच्या सेवेला कुठलंच बंधन नाही आहे. तर ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.